आता बरोबर आपण बांगरवाडी गावामध्ये पोहोचलेलो आहे. हे आहे बांगरवाडी गाव. या चला आता इथून पुढे आपण पायी प्रवास करूया आणि जाऊया मंदिराजवळ. फक्त एक व्यक्ती आणि एक एक व्यक्ती बाहेर येऊ शकतो. तर आता बापरे, चला. हे जे मंदिर आहे, ही जी मूर्त आहे ही शंभर वर्षापूर्वीची आहे आणि आता आपण दर्शन घेऊया कमी वेळात. विठ्ठल रुक्माईची मूर्त आहे आणि त्याच बाजूला पाठीमागे ज्ञानेश्वर महाराजांची सुद्धा छोटीशी मूर्त आपल्याला पाहायला भेटते.
तर एका गाईचा पाय त्या ठिकाणी गेला आणि खाली ते पाय घुसला गेला.
बरोबर.
परिसरातील एका भाविकांना पांडुरंगाने या विठोबाने दृष्टांत दिला की मी या ठिकाणी आहे.
हम्म.
त्यानंतर खाली गुहा मिळाली, पूर्ण एक खांब आहे, त्याला बुक्क्याच्या मूर्ती आढळल्या, साक्षात पांडुरंगाचं स्वरूप त्या ठिकाणी आढळलं.
बर.
अं, श्यामकांत भागवत यांचे वडील होते ते, त्याच्यामुळं ह्या वर्षी दीड ते दोन लाखाच्या दरम्यान भाविक नक्कीच आज या ठिकाणी येतील. ठिकाणी चार साडेचार टनाची खिचडी शिजवली जाते.
माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ते पंचवीस वाढपी येतात आणि आलेल्या सर्व भाविकांना या ठिकाणी पोटभर खिचडी वाटली जाते. या तिन्ही कढायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खिचडी तयार केली जाते.
माझं नाव प्रीतम गणपत नेहरकर, येडगाववरून आली आहे.
येडगाव.
सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो हीच इच्छा असेल.
ठीक
पंढरपूरला जायचं होतं पण पाऊस असल्या कारणाने अपंग आहे थोडा, त्यामुळं म्हणलं आपलं गुप्त विठोबाला जायचं.
बरोबर, म्हणतो हेच पंढरपूर.
हेच प- प्रति पंढरपूर.
बरं बरं. आता पाऊस पडतोय, तुम्ही एवढ्या पावसामध्ये आलेत,
आलं आलं एक आनंद म्हणून.
आनंद.
हा, एक देवा श्रद्धा.
बर, आज
काय नाही बनवलं, चहा पिऊन आलोय घरून.
चहा पिऊन
हा.
ते अपंग आहे पण आले.
कोण चालता येत नाही तरी आले.
हा.
अरे वा वा. मंदिरा कोणत्या गावातून आले मंदिरासाठी आता दर्शन घ्यायला? दीड तास, दीड ते दोन तास लागले, म्हणजे बराच लांब आहे. किती डोंगर पास करावं लागलं? चार पाच डोंगर. तुमच्या तुम्ही परत दर्शन घेतल्यानंतर परत पायी पायी जाणार. किती वेळा आली या मंदिराकडे दर्शनाला? दरवर्षी. आधी मध्ये नाहीत का? ठीक आहे. काय वाटतं इथे येऊन आल्यावर, काय वाटतं? कसं? जवळजवळ बारा वाजले आहेत, साडे अकरा बारा झालेले आहेत. या ठिकाणी गर्दी हळूहळू वाढायला लागलेली. माहितीपूर्ण व्हिडिओ करायचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करायला विसरू नका.